नाशिक आणि रायगडच्या मंत्री पालकमंत्री पदाबाबत अमित शहाच्या दौऱ्यात काहीतरी तोडगा निघेल अशी अपेक्षा होती, पण तसं काही झालं नाही.
काही नाही, मोदक खाऊन निघून गेले. लोक म्हणतात हे खाल्लं ते खाल्लं, पण मी तसं मानत नाही, कारण सुनील तटकरे शुद्ध शाकाहारी आहेत. घरात तरी त्यांच्या तसं काही शिजलं नसेल, पण बाहेर कुठं असेल मला माहीत नाही. त्यांच्या सरकारमध्ये तीन पक्षामध्ये प्रचंड वाद सुरू आहे, प्रचंड वाद सुरू आहे. मी जे म्हटलंय की एक दिवस कॅबिनेटमध्ये हाणामाऱ्या होत्या, एक दिवस त्यांच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला हाणामारा झालेला दिसतील. बघा तुम्ही, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा, मार्क दिस वर्ड्स, कॅबिनेटमध्ये मारामाऱ्या होत्या.
चैत्य चैत्य चैत्यभूमीवर आज चैत्य एक एक चैत्यभूमीवर आज Eknath Shinde आणि Ajit Pawar हे जवळपास अर्धा तास सोबत होते, मात्र दोघांनी एकमेकांकडे बघितलं नाही, बोलले सुद्धा नाही, आबोला धरलेला होता.
भरत गोगावले भरत गोगावलेंना थांब अरे
कालच्या या अमित शहाच्या बैठकीमुळे.
Eknath Shinde आबोला धरण्याची सवय आहे, त्यांचा छंद आहे ते आमच्या पक्षात असताना अधूनमधून आबोला धरायचे.
भरत गोगावलेंना आज Eknath Shinde नी भेटायला बोलवलं होतं, मात्र अचानक ते त्यांना वेळ जी आहे ती नाकारण्यात आली आणि दो, दोन दिवसांनी बोलवलं.
व त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, त्यात हे कसले.
Eknath Shinde म्हणतायत धुसफूस वगैरे काही नाही, सगळं खुशखुश आहे महायुतीत.
मग खसा खसा हसा.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.